हॅलो फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पेरूची रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता असे दोन मस्त हिरवेगार पेरू घेतलेले, म्हणजे जास्त पिकलेलेही घ्यायचे नाही आणि जास्त कडकही घ्यायचे नाही, तसे बघून घ्यायचे. तुम्ही किती तुमच्या नगाप्रमाणे तुम्हाला जेवढ्या पेरूची करायचे आहे तेवढं घेऊ शकता तुम्ही. आणि बऱ्याच वेळेस पेरू सगळ्यांना आवडतो असा विषय नाही आहे, पण काहीतरी नवीन रेसिपी खायची म्हटली का मग ती जरा चेंज वेगळंच वाटतो. तर मग आज आपण ही अशीच काहीतरी पेरूची नवीन रेसिपी बनवणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मध्ये स्किप नका करू. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण पेरूचे तुकडे करून घ्यायचे, त्याचे देठ वगैरे काढून घ्यायचे आणि मोठे मोठेच तुकडे करायचे, का जास्त लहान नाही करायचे नाही आहे. अशा पद्धतीने आपण हे तुकडे करून घ्यायचे. आणि ही पेरूची रेसिपी तुम्ही बनवाल ना फ्रेंड्स, तर तुमचे लहान मुलं आवडीनेच खातील आणि तुम्ही येता जाता आवडीने खाल. कमीत कमी ही रेसिपी आपल्याला दहा ते बारा दिवस आरामात फ्रीजमध्ये ठेवली तर तुम्ही टिकते ती आणि टेस्टही त्याची खूप छान येते. तर आता हे आपले हे पेरू कापून झालेले फ्रेंड्स, तर दोन्ही पेरू कापून झाले. त्याच्यासाठी आता बीटरूट घेतलेला आहे मी. तर बीटरूट आपल्याला एकच फोड घ्यायची, जास्त घ्यायचा नाही आहे. आणि त्याचे बारीक तुकडे साल काढून घ्यायचे आणि बारीक तुकडे करून आपल्याला हे पेरूंसोबत ठेवायचे. याच्याने जी आपण रेसिपी बनवणार आहोत तर त्याचा कलर खूप छान येतो. कुकरमध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे आणि एका डब्यामध्ये आपल्याला हा पेरू आणि ते बीटरूटचे बारीक तुकडे ते टाकून घ्यायचे आणि कुकरला झाकण लावून घ्यायचे आणि एक शिट्टी होऊ द्यायची आहे आणि नंतर गॅस कमी करायचा आहे आणि पुन्हा आपल्याला पाच मिनटं ते तसे स्टीम होऊ द्यायचं आहे. तर गॅसवर आपण कुकर ठेवून घेऊ, एक शिट्टी होऊ द्यायची फुल गॅसवर, नंतर गॅस कमी करायचा आहे आणि कमीत कमी पाच मिनटं स्टीम होऊ द्यायची, मग गॅस बंद करायचा. नंतर थंड झाल्यावर त्याचं आपण हवा काढून झाकण काढून बघायचे. तर बघू शकता तुम्ही पेरू आणि आपलं बीटरूट एकदम छान असं सॉफ्ट शिजलेलं आहे, बघू शकता एकदम अशा पद्धतीने. आता तो काढून घेऊ आपण आणि मग नंतर आता चेक करून घ्यायचं आहे, बीटरूट पण शिजलेलं आहे आणि पेरूही शिजलेला आहे आपला व्यवस्थित असा. मग आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात हे पूर्ण टाकून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने पूर्ण टाकून घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला पेस्ट बनवायची. पण मिक्सरचं भांडं कोणतं घ्यायचं आहे, मसाल्याचं घ्यायचं नाही, ज्याच्यात आपण मसाला दळतो ते घ्यायचं नाही, तर ज्याच्यात आपण ज्यूस बनवतो ते भांडं घ्यायचं आहे. कारण ज्याच्यात ज्या बिया आपल्या पेरूच्या बिया आहे तर त्या आपल्या दळल्या जायला नको म्हणून आपण ज्यूसचं भांडं घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने ते बंद चालू करून आपण ते ग्राइंड करून घ्यायचे, म्हणजे बिया अख्ख्याच्या अख्ख्या राहतात आणि जी आपण रेसिपी बनवणार आहोत ती टचर टचर लागणार नाही. आणि नंतर मी अशी चिवडा किंवा सूप गाळायची ती गाळणी असेल तुमच्याकडे, त्याच्याने अशा पद्धतीने फिरवून ते पूर्ण गर गाळून घ्यायचं आहे आपल्याला गाळणीने. थोडासा वेळ लागतो याला, नाही तर मग पुरणाची गाळणी असेल तर त्याच्याने तुम्ही हा गर गाळू शकता, म्हणजे झटपट होत होते. तर आता तुम्ही बघू शकता हा पूर्ण गर गाळून झालेला आहे आणि एवढ्या त्याच्यातल्या बिया ह्या शिल्लक राहिलेल्या आहे आपल्या. मग ते बिया टाकून द्यायचे आहे तुम्ही.
आणि नंतर मग आता हा गर तो मोजून घ्यायचा आहे आपल्याला, किती झालेला आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर मी वाटी घेतलेली स्टीलची, तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण हा गर मोजून घ्यायचा आहे. तर आता हा तुम्ही बघू शकता एक सपाट वाटी पूर्ण भरलेला आहे आणि पुन्हा अजून एक सपाट वाटी तुम्ही बघू शकता, असा दोन सपाट वाटी आपल्याला हा गर पूर्ण झालेला आहे. म्हणजे वाटी पण आपली फुल भरलेली नाही आहे, तर दोन सपाट वाटी आपले भरलेले आहे, म्हणजे थोडं थोडं कमी असलेला. तर मग एवढ्याच दोन सपाट वाटी आपल्याला त्याच्यात साखर ॲड करायची. तर आता दोन सपाट वाटी आपण साखर घेऊन घेऊ. अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करायचं आहे आपल्याला. दोन सपाट वाटी आपण साखर टाकलेली, मोजून घ्यायचं आहे व्यवस्थित, हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला फुल गॅस ठेवायचा आहे आणि नंतर मग जेव्हा त्याला असे बुडबुडे यायला लागतील, कारण ते गरम गरम अंगावर उडलं तर चटका खूप लागतो त्याचा, त्याच्याने मग नंतर आपण जेव्हा ते फटाफट उडायला लागतं तर त्यावेळेस गॅ गॅस कमी करून घ्यायचं. आणि शक्यतो ही रेसिपी करताना तुम्ही स्टीलचंच भांडं घ्या किंवा जाडबुडाचं एखादं स्टीलचं भांडं घ्या. ॲल्युमिनियमची कढई किंवा लोखंडी कढई बिलकुलही घेऊ नका, कारण हे आंबट असल्यामुळे पेरू तर त्याचं ते अर्क सोडतं ते. तर आता हे बघू शकता तुम्ही, आता शिजवत होत आलेले आहे, मला पंधरा मिनटं झालेले आहे, पंधरा ते वीस मिनटं झालेले. तर आता हा गर आपला घट्ट होत आलेला आहे, तुम्ही बघू शकता का चमच्याने पडत नाही आहे. अशा हिशोबाने आपल्याला घट्ट होऊ द्यायचं आहे. पण तरी अजून दोन ते तीन मिनटं आपल्याला पुन्हा पाच एक मिनटं आपल्याला पुन्हा मिक्स करत राहायचं आहे आणि गॅस कमी ठेवायचा आहे नंतर, आणि मंद गॅसवरच हे करायचं आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाही तर मग खाली बुडाला डागू शकतात ते. तर आता बघू शकता तुम्ही एकदम घट्ट होत आलेलं आहे. मग आता त्याच्यात आपल्याला ते पाण्यात टाकून घ्यायचं आहे आणि चेक करायचं आहे ते. तर थोडंसं आता बघू शकता तुम्ही पाण्यात एक गोळा टाकलेला आहे मी आणि त्याचा लगेच गोळा होतो आहे. थंड पाण्यात टाकायचं आहे आणि असा चेक करून घ्यायचा आहे हातावर घेऊन का त्याचा गोळा तयार होतो आहे की नाही होतो आहे. आता बघू शकता तुम्ही त्याचा लगेच गोळा तयार होतो आहे, म्हणजे मग आपलं हे शिजवून झालेलं आहे. तरी दोन मिनटं आपल्याला अजून शिजवायचं आहे ते, म्हणजे कमीत कमी हे शिजवायला तुम्हाला वीस ते पंचवीस मिनटं लागतात. तुमच्या म्हणजे गॅसच्या फ्लेमवर डिपेंड येते तुम्ही किती वेळ शिजवता काय, फुल गॅसवर का मंद गॅसवर, तर वीस ते पंचवीस मिनटं लागतातच जास्त. आणि आता त्याच्यात एक लिंबाचा रस आपल्याला टाकून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसामुळे ना तुमच्या रेसिपीला एकदम छान असा फ्लेवर येणार आहे, म्हणजे टेस्टच खूप छान येणार आहे त्याला. तर आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला ते लिंबाचा रस टाकल्यामुळे ते थोडंसं लिक्विड फॉर्ममध्ये आलेलं आहे, तर पुन्हा आपल्याला ते थोडंसं दोन ते तीन मिनटं आटवायचे. आता बघू शकता तुम्ही असं घट्ट झालेलं आहे का ते चमच्यामुळे पडत नाही आहे लवकर, चमच्याने वर केल्यावर ते लवकर पडत नाही आहे. मग आता आपण गॅसवरून साईडला काढून ठेवू आपण थोडंसं आणि पुन्हा आपल्याला ठेवून घ्यायचं एक मिनटं ठेवल्यानंतर मग त्याच्यात आपल्याला तूप टाकायचं आहे. आता ही आपली लास्टची रेसिपी, एक चमचा तूप टाकायचं आहे, म्हणजे याच्याने काय होईल तुमच्या रेसिपीला असं छान असा कलर येईल मस्त आणि शायनिंग येईल ती. तर आता हे बघू शकता तुम्ही एकदम घट्ट झालेलं आहे, तो पटापट तो गोळामधला फिरतोय भांड्यातला. अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण शिजवायचे किंवा आटवायचे ते. तर फ्रेंड्स तुम्हाला आठवण करून देते, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी तर नक्की करून बघा. आता एक डब्बा घेतलेला मी प्लास्टिकचा किंवा तुम्ही ट्रे घेऊ शकता, त्याला तेल किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि हे पूर्ण जे आपण सारण तयार केलेलं आहे तर त्या डब्यात ओतून घ्यायचं आहे. असं चमच्याने काढून गरम गरमच ओतून घ्यायचं आहे, ते थंड होऊ द्यायचं नाही, गरम गरमच ओतायचं आहे ते, नाही तर भांड्यातच सेट होऊन जाईल ते. तर गरम गरमच ओतायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी ते डब्यात ओतून घेतलेले. ट्रेमध्ये, ट्रे असेल तुमच्याकडे तर ट्रेमध्ये पण तुम्ही ओतू शकता. असं बघू शकता तुम्ही, असं सगळं मी भांड्याचं खरडून वगैरे साईडचं काढून घेतलेलं आहे मी आणि व्यवस्थित असा डब्बा हे करून घेतलेलं आहे सगळं. त्याला अगोदर तेल तुपाचा हात लावला म्हणजे आपली जी रेसिपी टाकणार आहे आपण ती चिपकत नाही. तर आता हे बघू शकता असं मस्त हे तयार झाले. थोडासा डब्बा असा हलवून घ्यायचा आहे म्हणजे त्याच्यात बबल्स वगैरे काही राहणार नाही, काही नाही, व्यवस्थित असं सेट होईल ते एकदम छान. मग आता एक तास आपल्याला हा असंच ठेवून द्यायचा रूम टेम्परेचरवर, एक ते दीड तास. थंड झाल्यावर, आता हा थंड झालेला आहे, एक ते दीड तास झालेला आहे फ्रेंड्स. मग साईडने आपल्याला चाकूने असं कोरून काढायचं आहे पूर्ण, चारही चारही कडा आपल्याला अशा मोकळ्या करून घ्यायच्या चाकूने, जसे आपण केकच्या करतो त्या पद्धतीने. आणि एका ताटात उलटा करून घ्यायचा आहे हा डब्बा. तर बघू शकता तुम्ही इतकी छान अशी ही आपली पेरूची बर्फी तयार झालेली फ्रेंड्स. आणि लहान मुलं पण ही कॅन्डीत म्हणता ना, कॅन्डी तयार झालेली आहे किंवा पापड, आंब्याचा पापड येतो त्या पद्धतीने हा पेरूचा आपला पापड तयार झालेला आहे फ्रेंड्स. तर लहान मुलंही तुमच्या घरातले मोठे येतात आता आवडीने खातील, इतका टेस्टी लागतो. फक्त आंब्याच्या पापडसारखा दिसतो तो, पण टेस्टमध्ये फरक आहे. याची टेस्ट खूपच छान, मजेदार अशी मस्त छान टेस्ट येते ह्या पेरूच्या पापडची. तसे आपल्याला त्याचे तुकडे करून घ्यायचे फ्रेंड्स आणि जशा पाहिजे तशा आपल्याला फोडी करून घ्यायचे. त्याच्यात तुम्हाला जसं जाड बारीक आवडत असेल अशा पद्धतीने फोडी तयार करून घ्यायची आहे. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि नक्की करून बघा ही पेरूची बर्फी कशी झाली ती. तर मस्त अशी ही आणि बनवून बघा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर कमेंटमध्ये नक्की कळवा.
तशी मस्त ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. असे तुकडे करून घ्यायचे आपल्याला छान अशा पद्धतीने. आता हे पूर्ण तुकडे झालेले बर्फीचे मी एका प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊ मस्त. तर बघू शकता अशा छान अशा तयार झालेली. अशा प्लेटमध्ये मी सजवलेलं आहे आणि ट्राय करून बघा, एकदम मस्त अशी लागते. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.